नैऋत्य मोसमी वारे यंदा एक दिवस अगोदर देशाचे प्रवेशद्वार असलेल्या केरळात दाखल होण्याची शक्यता आहे. देवभूमी केरळमध्ये 31 मे रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. मान्सूनचे आगमन 4 दिवस मागे पुढे होण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. दीर्घकालीन आगमनाच्या वेळा लक्षात घेता साधारणतः मान्सून 1 जूनपर्यंत केरळमध्ये पोहोचतो. यात मान्सूनचे आगमन 7 दिवस आधी किंवा उशिराने होऊ शकते. गतवर्षी मान्सूनचे आगमन 8 दिवस उशिराने म्हणजेच 8 जून रोजी झाले होते. यंदा तो एक दिवस आधीच केरळमध्ये धडकण्याची शक्यता आहे. वायव्य भारतातील किमान तापमान, दक्षिण द्वीपकल्पावरील पूर्वमोसमी पावसाचे प्रमाण, चीनच्या दक्षिण समुद्रातून होणारा किरणोत्सर्ग, आग्नेय हिंद महासागरात खालच्या थरात वाहणारे वारे, वायव्य प्रशांत महासागरातील समुद्रसपाटीलगतचा हवेचा दाब, ईशान्य हिंद महासागरात वरच्या थरात वाहणारे वारे हे 6 घटक हा अंदाज तयार करताना विचारात घेण्यात आले आहेत. यंदा नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या हंगामात जून ते सप्टेंबर या कालावधीत यंदा 106% पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने जाहीर केला आहे. मान्सून हंगामात ला निना स्थिती तयार होण्याचे संकेत असून इंडियन ओशन डायपोल धन राहण्याची शक्यता आहे. मे महिन्याच्या अखेरीस मान्सून हंगामातील पावसाचा सुधारित दीर्घकालीन अंदाज व विभागीय पावसाचे वितरण स्पष्ट होणार आहे. राज्यातील विविध भागात मागील आठवडाभरापासून पावसानं हजेरी लावली आहे. आज राज्यातील 28 जिल्ह्यांना वादळी वारे आणि विजांच्या गडगडाटासह मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तर खानदेशातील जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, लातूर जिल्ह्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा सरीचा हवामान विभागाने इशारा दिला आहे.